व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाकाची तयारी. भात लावते, भात. दोडक्याची भाजी बनवणारी, भाकरी आणि भात. जेवणाचे मेनू दोडक्याची भाजी, भाकरी, भात. चला लाईव्हला या पटकन. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कपड्याच्या घड्या भात लावलाय, कुकरची शिट्टी होईपर्यंत कपड्याच्या घड्या करते. काय ग,
अभ्यास किती आला बघ.
अभ्यासच नाही आला, राहू दे आता, गप बस.
हा, काय करते तू?
लाईव्ह चालू.
हा चल, वन टू थ्री स्टार्ट.
अभ्यास नाही आला काय?
काय सर?
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण आहे?
हाय मुकुल दादा, चहा झाला का? तो खाली येता. व्हिडिओला लाईक करा. पाच जण आहेत, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय नाही दादा. चला सतरा जण आहे, व्हिडिओला लाईक करा. लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चौदा जण, कमेंट करा, कमेंट. चहा झाला का सर्वांचा? बोलूर तुमच्या इकडचं काही दिसतं काय दादा? तुम्हाला काय म्हणायचे? भूर क्यों आ रहा है? नहीं दादा, क्या कहना है आपको? नीरा दादा हाय. मुकुल दादा बोला ना, तुम्हाला काय म्हणायचंय? तुमच्या इकडचं काही दिसतं, काय दिसतं का? चला भाताच्या शिट्ट्या होत्यात. काय दिसत नाही? काय दिसत नाही? माझा चेहरा दिसत नाही का? व्हिडिओला लाईक करा ना, लाईक करा, लाईक करा ना, चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, करा चॅनल करा. काय दिसत नाही मुकुल दादा तुम्हाला? दिसते ना? चला कपड्याच्या घड्या घालते. जाऊ बाहेर खावा. इथे खातो ना तो, ती मग मलाही करू देत नाही. घड्या घातल्यात कपड्यांच्या. जाऊ बाहेर तुम्ही दोघं.
काय करा नाही? हाय कर, हाय. पाणी प्यायचंय त्याला, पाणी कर आणि शेगडी बंद कर. बरं चल देते. बघ कपडे त्यांनी वेळ आहेस का तू? घड्या घातल्या होत्या ना मी. पी थोडासा. लाईक करा, लाईक करा. जा बाहेर तू, उठ, जा बाहेर. चल तुला बाहेर पाणी देते. जा, जा बाहेर पाणी प्यायला. जा बाहेर. बाहेर जाऊ नकोस. चला, लाईक नाही केलं. मुकुंद दादा गायब झाले, मुकुल दादा गायब झाले. लाईक करा, लाईक करा, लाईक करा ना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, एकही लाईक नाही. मुकुल शर्मा दादा, लाईक केली नाही तुम्ही.
अरे खा की. पाणी चुकतोय बघ. हे खायचंय तुला? काय खायचं? मी घेऊन येते. अ, ते खायला
बरं राहू दे मग. बोल.
मी खाऊ ह्याला देऊन.
बोल बोल की काय बोलायचं.
हाय हाय सगळ्यांना.
हे बघा, मी व्हील्स खाते. तुम्हाला खायच्यात? तुम्हाला खायच्यात?
हो, तो पियालय बघ वळण.
जरा खावा. हम्म. हा बघा, माझा भाव आहे. तुला खायचा? हम्म.
पकडते.
मी जाते खेळायला आणि तू इथे बसा. बाय बाय. आणि माझी मम्मी.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. चल स्वेटर इथे ये. येतो बाय, येतो बाय. खायचंय तुला? थांब थांब थांब, स्वेटर घालून जा. टुपी घाल, चल टुपी घाल.
धर तो ठोक.
नाही नाही, इथे ये. नाही, मी तिकडे जाणार आहे. अगं ए, आपल्या कोंबड्या बसल्यात का बघा. बसल्यात वे? जावा डाला जावा. हम्म हम्म ती राहू दे, जा.